नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना बनवणार आहे मटण. तर सगळ्यात अगोदर ना हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गावरान कोंबडीचं मटण आहे हे. तर इथे ना मी कुकर गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल तापलं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचे. त्याला ना छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे अगोदर. लाल करून झालेलं आहे. आता यामध्ये ते खोबरं, कोथिंबीर आणि लसूण घालून घ्यायचे. हे पण छान तळून घ्यायचे. आता यामध्ये मटण घालून घ्यायचे. याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता यावरच ना एक ताट ठेवायचे आणि त्यामध्ये पाणी ओतायचे. मटण शिजायला टाकलेलं आहे, तोपर्यंत ते वाटणाची तयारी करून घ्यायची. आता मी हे सगळं चिरून घेणार आहे. मटणला सुद्धा खूप छान पाणी सुटले. गरम झालेलं पाणी ना यामध्ये घालून घ्यायचं. आणि याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता वाटणाची सगळी तयार झालेली आहे. आता हे सगळं तळून घ्यायचे. लसूण तळताना ना त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, नाहीतर मग व्यवस्थित सोलला गेला नसेल ना तर तो अंगावर येऊ शकतो. लसूण छान लाल झालेला आहे. यामध्ये आधी अगोदर खोबरं घालायचं.
काय काय करायचंय? सगळं वाटण इथे ना तळून झालेलं आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचंय. यामध्ये ना कोथिंबीर सुद्धा ॲड करायची बारीक करताना वाटण. ठेव तिथंच. ह्यामध्ये आता कोथिंबीर घालून मी सगळं बारीक करून घेणार आहे मिक्सरला. मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याला आपण फोडणी देऊन घ्यायची. भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे घेतलेला आहे मटण मसाला, गोडा मसाला, धना पावडर आणि घरगुती काळा मसाला. पातेलं गरम झालं की यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे. सगळ्यात अगोदर हे मसाले घालून घ्यायचे. आता यामध्ये हे बनवलेलं वाटण घालायचे.
सोशल मीडियावर व्हायरल झालेत. प्रमोद झुंझला असं या तरुणाचं नाव असून तो सकाळी लवकर नियमित व्यायामासाठी बाहेर पडला होता. एक्सरसाइज करत असताना त्याला अस्वस्थ वाटू लागल्यानं तो थोडा विश्रांती घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबल्यावर बसला आणि काही वेळातच तो अचानक जमिनीवर कोसळला.
आता यामध्ये थोडासा हा मिठाचा मटणचा रस्सा घालून घ्यायचा आहे.
त्यावेळी रस्ता रिकामा होता आणि आजूबाजूला मोटरसायकल परिवारांनी पोलिसात होतं.
परत एकदा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं.
त्यानंतर प्रमोदला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु पोहोचताच त्याला मृत घोषित करण्यात आलं. उत्तराखंडमधील.
हे पहा, खूप छान तेल सुटले याला. आता यामध्ये हे सगळं मटण वगैरे घालून घ्यायचं. आता आपल्याला पाहिजे तेवढं त्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय.
आता ना या भाजीला 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायची आहे. खूप छान अशी तरी यायला लागली पाहायला. आता वरून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची बारीक चिरलेली. इथे आपली भाजी तयार आहे. खूप छान तरी आली पहा.